C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले येथील जुन्या कोल्हापूर विजापूर मार्गावरील हातकणंगले ग्रामीण रुग्णालयाला लागूनच असलेल्या नगरपंचायतीच्या मालकीच्या रस्त्यावरील लाखो रुपये किमतीच्या सुमारे अडीचशे ब्रास मुरुमाची परस्पर चोरी करून तो खाजगी मालकीतील हद्दीत टाकल्याची घटना आज दुपारी उघडकीस आली. याबाबत परिसरातील नागरिकांनी एकत्र येऊन संबंधित जागा मालकाला जाब विचारला असता अधिकारी आमच्या खिशात आहेत, तुम्हाला काही करायचं ते करा, अशी अरेरावीची भाषा वापरल्यानं नागरिक संतप्त झाले होते. त्यावर त्यांनी नायब तहसीलदार, सर्कल अधिकारी, तलाठी यांना बोलावून घेतलं. संबंधितांनी सर्व साहित्य ताब्यात घेऊन पंचनामा केला. अधिक माहिती अशी, हातकणंगले नगरपंचायत हद्दीतील गट नंबर दोनशे अठरा मध्ये काही प्लॉट पाडलेत. या प्लॉटमध्ये लागून असलेल्या नगरपंचायतीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मुरुम उचलून तो सदर प्लॉटमध्ये खाजगी व्यक्तीनं त्याच्या खाजगी मालकीतील रस्त्यावर टाकला. या कामासाठी शेकडो ट्रॅक्टर मुरुम वापरल्याचं निदर्शनास आलं. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यावेळी नगरपंचायतीच्या हद्दीतून मुरुम उचलण्याची परवानगी त्यांना कोणी दिली होती का, सदर मुरुम कोणत्या ठिकाणी उचलण्यात आला, असे प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. त्यावर संबंधितांनी उडवाउडवीची उत्तर दिल्यानं वाद वाढत गेला. संबंधित ठिकाणचा पंचनामा केला. उद्या त्यांना रितसर नोटीस पाठवली जाईल. अशा प्रकारे पूर्व परवानगीशिवाय मुरुम हलवणं चुकीचं आहे, त्यांच्यावर निश्चितच कारवाई केली जाईल, अशी माहिती तहसीलदार सुशील बेलेकर हातकणंगले यांनी दिली. विनोद चिंगे, कुंभोज.
हातकणंगले ग्रामीण रुग्णालय परिसरात गट नं गट नंबर तीन नंबर दोनशे अठरा प्लॉटमधून प्लॉटिंग करण्यात येत आहे. परंतु या प्लॉटिंगला लागून जुना विजापूर रस्ता गेलेला आहे. त्या रस्त्यावरील मुरुम उचलू उचलून जे प्लॉटधारक आहेत ते त्यांच्या प्लॉटिंगमध्ये टाकत आहेत. त्यांचा प्लॉट प्लॉटिंग करायला ह्या नागरिकांचा कोणताही विरोध नाही, परंतु त्यांनी ही पूर्वीपासून लोक आहेत त्यांना जे त्रास होईल असे यांनी गटारे करल्यात. त्यांच्या घरासनी जाऊन पाणी लागलेलं आहे. शिवसाहेबांना सुद्धा परवा आम्ही बोलवून इथं कार्यक्रम असताना सांगितलेलं, परंतु शिवसाहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली नाही. आणि आज ही लोकांना घराच्या बरोबर मला वाटते तीन तीन फूट असं घरासनी पाणी लागायला लागलंय आणि नैसर्गिक जो ढाळ आहे तो सोडून यांनी गटार इकडं आपल्याला सोपा असेल ते करून घ्यायला लागल्यात. त्यांनी त्याचा विचार करून नगरपंचायतीनं त्या संबंधित प्लॉटधारकासनी बोलवून घेऊन त्या लोकांची सोय करावी, आमची काही हरकत नाही. आणि जर झालेला प्रकार ह्यो गैर असेल तर त्यांच्यावर जरूर प्रश नगरपंचायतनं कारवाई करावी.